आता पाहूया कोल्हापुरात काय घडतंय. kolhapur लोकसभेच्या जागेसाठी मविआकडून शाहू महाराजांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. पण शाहू महाराज नेमकं कुणाच्या तिकिटावरून लढणार यावरून मविआत रस्सीखेच सुरू झाली. दरम्यान शाहू महाराज लोकसभेची ब्रेकिंग न्यूज देणार का, जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
कोल्हापुरात शाहू महाराजांच्या नावावर शिक्कामोर्तब. शाहू महाराज लवकरच ब्रेकिंग न्यूज देणार. महाविकास आघाडीच्या उमेदवारीचं ठरलं, पण चिन्हामुळे अडलं. kolhapur लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून शाहू महाराज यांचं नाव जवळपास निश्चित झालंय. पण शाहू महाराज लोकसभा निवडणूक नेमकी कोणत्या पक्षातून लढवणार यावरून महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे.
छत्रपतींना कुठल्या तिकीटवर लढायचं हे त्यांनी ठरवायचं, छत्रपतींनी ठरवायचं आणि छत्रपतींनी जे ठरवलं ती जागा ही आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय करायचा, अशा पद्धतीचा त्याच्यामध्ये निर्णय झालेला आहे. यात अमुक जागा त्याच्या बदली वगैरे या सगळा विषय नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की जे काही 6 तारखेला जी मीटिंग आहे त्याच्यामध्ये जवळपास फायनल होईल.
कोल्हापूरची जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनेचा अद्याप छत्रपती शाहू महाराजांशी लोकसभा लढण्यासंदर्भात चर्चा झालेली नाही. त्यामुळे काँग्रेसने काय सांगितलं मला माहीत नाही. छत्रपतींचं नाव मी आज ऐकतोय, छत्रपतींशी आमची अद्याप चर्चा झालेली नाही. कदाचित मी स्वतः जाऊन कोल्हापुरात त्यांच्याशी चर्चा करेन. जर छत्रपतींनी हाती मशाल धरली तर आम्हाला आनंदच आहे, महाराष्ट्र उजळून निघेल.
दुसरीकडे छत्रपती शाहू महाराज आणि sharadpawar यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहे, त्यामुळे त्यांना sharadpawar गटातून तिकीट मिळेल अशी चर्चा आहे. 6 महिन्यांपूर्वी कोल्हापूरमध्ये sharadpawar यांनी भव्य सभा घेतली होती. या सभेला शाहू महाराज यांनी हजेरी लावल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या होत्या. त्यामुळे कोल्हापूरमधून शाहू महाराज यांना उमेदवारी देण्याचा मास्टर प्लॅन sharadpawar यांचाच आहे असं म्हटलं जात आहे. शाहू महाराज यांनी कायमच राजकारणापासून अंतर ठेवलं. मात्र असं असलं तरीही राजकीय वर्तुळात त्यांच्या शब्दाला मान आहे. शाहू महाराज यांना उमेदवारी मिळाल्यास मला अतिशय आनंद होईल अशी भावना sharadpawar यांनी व्यक्त केली होती. शाहू महाराज यांना लोकसभेचं तिकीट देण्यासाठी महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष उत्सुक आहेत. पण शाहू महाराज यांनी निवडणूकच लढवू नये असा सल्ला अजित पवार गटाचे आमदार हसन मुश्रीफ यांनी दिलाय.
महाविकास आघाडीचा प्रश्न आहे, त्यांनी कुणाला उभं करायचं. आणि छत्रपती शाहू महाराजांचा विषय असेल तर मी त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही आदराचं आदर्श आमचे स्थान आहात, कृपया ही निवडणूक आपण लढवू नये असं आम्ही विनंती केलेली आहे आणि जनतेची तशी इच्छा आहे असं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
दरम्यान छत्रपती शाहू महाराज यांनी देखील काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणूक लढवणार असे संकेत दिले. कोल्हापूरकरांसाठी लवकरच ब्रेकिंग न्यूज देणार असं शाहू महाराज यांनी म्हटलं होतं.
ती फक्त ब्रेकिंग न्यूजवरच तिथं थांबणार नाही. ती म्हणजे खऱ्या अर्थाने एक जबाबदारी म्हणून एक गोष्ट राहणार आहे. आता एक कधी एक दोन मीटिंग्स तर होतीलच होतील, जर ब्रेकिंग न्यूज झाली तर. होणार काय नाही, <laughs> त्याला खात्री आहे ब्रेकिंग न्यूजची.
kolhapur लोकसभेच्या रिंगणात शाहू महाराज उतरल्यास त्यांचा विजय निश्चित मानला जातोय. पण शाहू महाराज यांच्या उमेदवारीची ब्रेकिंग न्यूज येण्याआधी महाविकास आघाडीमधील तिन्ही पक्षांचं एकमत होतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Ranjit Majgaonkar, Saam TV news, Kolhapur.